आता रेल्वे गाडी सुटण्याच्या आठ तास आधी आरक्षण तक्ता तयार करण्यात येणार आहे. रेल्वे सुटण्याच्या आठ तास आधी आरक्षण तक्ता तयार करण्याची अंमलबजावणी टप्प्याटप्प्यानं सुरू करण्याचे निर्देश रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी रेल्वे बोर्डाला दिले आहेत. या निर्णयामुळे प्रतीक्षा यादीतील तिकिटं असलेल्या प्रवाशांसाठी अनिश्चितता कमी करण्यासाठी मदत होणार आहे. तसंच प्रतीक्षा यादी निश्चित न झाल्यास पर्यायी व्यवस्था तयार करण्यासाठी अधिक वेळ मिळेल. दुपारी दोन वाजण्यापूर्वी सुटणाऱ्या गाड्यांसाठी चार्ट आदल्या दिवशी रात्री नऊ वाजताच तयार करावा. तसंच तिकीट व्यवस्था स्मार्ट, पारदर्शक, सुलभ आणि कार्यक्षम असावी यावर वैष्णव यांनी भर दिला. रेल्वे तिकीट बुकिंग सोपं करण्यासाठी रेल्वे मंत्रालय अनेक पावलं उचलत आहे असं त्यांनी सांगितलं. नवीन अपग्रेडेड अत्याधुनिक प्रवासी आरक्षण प्रणाली सध्याच्या भारापेक्षा दहा पट जास्त भार हाताळण्यासाठी डिझाईन केलेली आहे. नवीन आरक्षण प्रणाली प्रति मिनिट एक लाख पन्नास हजारांहून अधिक रेल्वे तिकीटं तयार करण्यास सक्षम आहे, जी सध्याच्या बत्तीस हजार तिकिटांच्या क्षमतेपेक्षा पाच पट जास्त आहे अशी माहिती त्यांनी दिली. नवीन प्रवासी आरक्षण प्रणाली या वर्षाच्या अखेरीस तयार होईल. तिकीट चौकशी क्षमता देखील दहा पटीनं वाढेल. एका मिनिटात चार लाखांवरून दर मिनिटाला चाळीस लाखांहून अधिक चौकशी होईल असंही त्यांनी सांगितलं. भारतीय रेल्वे पुढील महिन्याच्या एक तारखेपासून I R C T C संकेतस्थळ आणि मोबाईल ॲप केवळ प्रमाणित वापरकर्त्यांनाच तात्काळ तिकीटं बुक करण्याची परवानगी देईल. यावर्षी जुलैच्या अखेरीस तात्काळ बुकिंगसाठी ओ टी पी आधारित प्रमाणीकरण केलं जाईल अशी माहिती रेल्वे मंत्र्यांनी दिली आहे. रेल्वे मंत्र्यांनी अधिकाऱ्यांना तात्काळ बुकिंगसाठी प्रमाणीकरण यंत्रणेचा विस्तार करण्याचे निर्देश दिले आहेत. प्रमाणीकरण आधार किंवा वापरकर्त्यांच्या डिजी लॉकर खात्यात उपलब्ध असलेल्या इतर कोणत्याही पडताळणी योग्य सरकारी ओळखपत्राचा वापर करून केलं पाहिजे असं ते म्हणाले. रॅगिंग विरोधी नियमांचं पालन न केल्याबद्दल.